S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर त्र्यंबक रोडवर अपघात, अपघातात महिला ठार. सविस्तर वृत्त असे, सातपूर त्र्यंबक रोडवरील रोहित पेट्रोल पंपासमोर आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास गाडी क्रमांक एम एच पंधरा डी के त्र्याण्णव बहात्तर या ॲक्टिवा गाडीने एक महिला नाशिककडे जात असताना मागून येणारा ट्रक क्रमांक जी जे झिरो सहा बी टी शून्य दोन एकाहत्तर या ट्रकच्या मागच्या चाकाखाली सापडून एका महिलेचा दुर्दैवी अंत झाला आहे. महिलेचे अद्याप नाव कळू शकले नाही. पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे. यावेळी प्रत्यक्षदर्शींनी अधिक माहिती दिली.
पुढे चालली होती, हा गाडीवाला मागून आला होता. त्या ताईचा धक्का त्या गाडीला लागला आणि ते पडल्यानंतर मागचं चाक डायरेक्ट तिच्या डोक्यावरनं गेलं. आम्ही आवाज दिला त्यांना, पण ते काही थांबले नाही.
तू तू कुठं होता? मागे होता का त्यांच्या पुढे होतो?
मी त्यांच्या मागेच होतो ना दादा, माग मी मागे होतो. ती ताई त्या गाडीच्या पुढे होती. ती गाडी अशी चालली, तो धक्का लागल्यानंतर ते खाली पडले.
घट घट घटनावर कोणी आला का अजूनपर्यंत?
खाली पडल्यानंतर हा नाही नाही कोणीच नाही.
का नाही आला? घटनावर कोणी आला का नाही अजून? ॲम्ब्युलन्स वगैरे काय?
ॲम्ब्युलन्स पण नाही आलेली इकडं, कोणीच आलेलं नाही. इकडं पब्लिक जमा झालेली आहे.
किती वेळ झाला हे?
आता येऊ अर्धा तास झाला.
अर्ध्यापासून गाडी ॲम्ब्युलन्सवर काही आलंच नाही.
ॲम्ब्युलन्स नाही आले, डिपार्टमेंट कोणीच नाही आलेलं आहे.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.